कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेले एस जे एस हॉस्पिटल रुग्णांसाठी आधार ठरत आहे. कॅन्सरसारख्या आजारावर मोफत उपचार मिळाल्याने अनेकांना जीवदान मिळाले असून रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून येत आहे.
मी म, जळगाव मजरा, गेवराई तालुक्यामध्ये जळगाव आहे, तर तिथून आलो आणि ते आपले यूट्यूबवर म माहिती आल्यामुळं मी आम्ही इथं आलो. आणि हे मा चमक होती ही सगळी, मला असं चाला येत नव्हतं, बोला येत नव्हतं, काय नव्हतं. तर अं, त्याने माझ्यावर उपचार केल्यापासून मला असं चालता येते. आता मी जरा अं, व्यवस्थित झालो, म्हणजे वी दहा वीस टक्के अजून बाकी माझ्याकडे राहिले अजून ते.
अच्छा.
हो.
इथं उपचार करताना किती तुम्हाला खर्च करावा लागला?
काही नाही, रुपया खर्च नाही. हो.
सुविधा वगैरे
सगळं जेवणा खावणाची सगळी सोय व्यवस्थित आहे. हा, सकाळी आठ वाजता नाश्ता आहे, दुपारी बारा वाजता जेवण आहे, पुन्हा संध्याकाळी आ- आठ वाजता जेवण. इंतजाम चांगला आहे, तसं काहीच नाही. हो. आतापर्यंत पाच केमो झालेत आणि रेडिएशन तेहतीस झालेत. आतापर्यंत एक रुपया बी खर्च आला नाही मला. हो, व्यवस्थित आहे, सगळी सोय चांगली आहे.
कोपरगावसारख्या ग्रामीण भागात गेल्या चार वर्षांपूर्वी श्री जनार्दन स्वामी रुग्णालय सुरू झाले आणि रुग्णालयाने अल्पावधीत नावलौकिक मिळवले असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना मोफत उपचार देण्यासाठी विशेष योजना राबवली आहे. रुग्णालयात केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयीच्या विविध योजना लागू असल्याने त्या माध्यमातून अनेक रुग्णांच्या सर्जरी तसेच सामान्य तपासणी, औषध उपचार करण्यात येत आहे. एस जे एस हॉस्पिटलमध्ये रुग्णांना एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बायपास सर्जरी, हाडांच्या शस्त्रक्रिया, डिलिव्हरी तसेच कॅन्सर विभागात केमोथेरपी, रेडिएशन व कॅन्सर सर्जरी या सर्व सुविधांचा लाभ महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत मोफत मिळत आहे. महिलांची प्रसूती मोफत असून अल्प दरात मेडिकल उपलब्ध आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये रुग्णालयात पाचशे एन्जिओग्राफी, तीनशे पन्नास एन्जिओप्लास्टी, आठ I V C filter, दोनशे पन्नास मुतखड्यांच्या सर्जरी, सहाशे चाळीस मणक्यांच्या सर्जरी, चारशे बारा डिलिव्हरी, कॅन्सर विभागात पाच हजार आठशे केमो, अकराशे रेडिएशन, शहाण्णव कॅन्सर सर्जरी तसेच एकशे चोपन्न वॉल रिप्लेसमेंट व bypass surgery, N I C यूमध्ये तीनशे पन्नास लहान बाळांवर क्रिटिकल केअर उपचार या प्रकारे एकूण नऊ हजारांपेक्षा अधिक यशस्वी सर्जरी झाले आहे. तसेच रुग्णालयात रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मोफत उपचार केले जात आहे. हॉस्पिटलमध्ये सर्व कंपन्यांचे इन्शुरन्स उपलब्ध आहे. तसेच हॉस्पिटलमध्ये M R I, C T scan, sonography, two D echo, digital X-ray या सुविधा पण उपलब्ध असून रुग्णांच्या सेवेसाठी चोवीस तास अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहे. काळजी घेणारा मॅनेजमेंट आणि स्टाफ असल्याने या सर्व सोयी सुविधांमुळे एस जे एस रुग्णालय रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. याविषयी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाखा मधुरकर आणि M D medicine doctor Sayali Thombare यांनी अधिक माहिती दिली आहे.
तर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये बायपास आणि वॉल्व रिप्लेसमेंट, वॉल्वशी रिलेटेड जे आजार आहेत त्याच्या सर्जरीज दीडशे पर्यंतच्या आपल्या सर्जरीज झालेल्या आहेत. त्यानंतर साधारण पाचशे पर्यंत अँजिओग्राफी झालेल्या आहेत आणि साडेतीनशे पर्यंत लोकांना अँजिओप्लास्टी करण्यात आलेली आहे. यामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण योजनेमार्फत अ, लाभ देण्याचा प्रयत्न करतो. आता दिवसेंदिवस जसे काही यंत्र किंवा टेक्नॉलॉजी डेव्हलप होते, तसं जसं आता रेडिएशनची सुविधा देखील उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर ज्या डिफिकल्ट अँजिओप्लास्टी आहेत की जिथे पेशंटले सर्व्हायवल चान्सेस देखील कमी असतात, तर ते आपण डिफिकल्ट अँजिओप्लास्टी देखील करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर दुर्बिणीद्वारे जास्तीत जास्त शस्त्रक्रिया पार पडतील असा आमचा प्रयत्न असतो.
सगळ्यात आधी तुम्हाला नववर्षांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हाला हेल्दी जाओ. कोपरगावसारख्या ग्रामीण भागामध्ये आपलं एस जे एस हॉस्पिटल मागील चार वर्षापासून खूप सुंदर प्रकारे रुग्णांची सेवा करत आहे. आपल्याकडे कॅन्सर डिपार्टमेंटमध्ये रुग्णांचे मोफत उपचार आणि त्यांचे रोगाचे निदान हे आपल्याकडे केले जातात. कॅन्सर हा असा रोग आहे की पेशंट आधीच त्याला घाबरतात, कारण की महागडे उपचार, महागडे मेडिसिन आणि त्याचा लाँग स्टे जो असतो त्यामुळे पेशंट घाबरलेले असतात. आपल्याकडे त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग करून पेशंटला सहानुभूती देऊन अगदी प्रत्येक पेशंटला आपण सहानुभूती देतो आणि ब्युटिफुली आपण त्याचे उपचार करून घेतो.
मागच्या वर्षी एकूण किती अ, रुग्णांनी या कॅन्सर डिपार्टमेंटमध्ये सेवेचा लाभ घेतलेला आहे?
अच्छा, कॅन्सर डिपा कॅन्सर असं असतं की त्याच्यामध्ये किमोथेरपी, रेडिओथेरपी आणि सर्जरी असे तीन वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपल्याकडे प्रत्येक प्रत्येक डिपार्टमेंटचे आहेत उपचार आहेत. कॅन्सर डिपार्टमेंटमध्ये आपल्याकडे दोन हजार चोवीसमध्ये पाच हजार आठशे किमोथेरपी झाल्यात, रेडिएशन जे आहे ते अकराशे झाल्यात आणि ऑन्को सर्जरी जे म्हणतो कॅन्सरच्या सर्जरीज नाईंटी सिक्स सर्जरी झाल्यात. आपल्याकडे M R I, C T scan, sonography, X ray हे सगळं होतं. टू डी इको होतात आपल्याकडे. आपल्याकडे हायर एंड सर्जरीज होतात, bypass surgeries, joint replacement surgeries, आपल्या general surgeries, high risk deliveries होतात आपल्याकडे आणि सगळ्या प्रकारचे सर्जरीज आपल्याकडे होतात आणि इन्व्हेस्टिगेशन्स होतात. इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे रोगाचे निदान करण्यासाठी जे आपण आरो जे आपण वापरतो ते.
शासनाच्या कोणकोणत्या योजना आपल्याकडे लागू होतात?
आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत सर्व रो सर्व रोगांवर मोफत उपचार होतात. सी एम फंड, त्याला आपण म्हणतो मुख्यमंत्री सहाय्य घट जो असतो, त्याच्याकडून आपल्याकडे सगळ्या सर्जरीज मोफत होतात आणि आपल्याकडे फंड्स पण येतात, चॅरिटी फंड्स पण आपल्याकडे आहेत. कॅन्सरसारख्या रोगाचे जे महागडे उपचार आपण करतो, सगळ्या त्यांचे इन्व्हेस्टिगेशन आपण सगळे मोफत करून घेतो. त्याचबरोबर आपण एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, बायपास सर्जरी, हाडांच्या शस्त्रक्रिया, डिलेव्हरी या सगळ्या मोफत करून घेतो. आपल्याकडे एन्जिओग्राफी पाचशे, एन्जिओप्लास्टी तीनशे पन्नास, पेसमेकर पाच, I C V filter आठ, सर्जरीज दोनशे पन्नास, मूतखड्यांची सर्जरी दोनशे पन्नास, मणक्यांची सर्जरी सहाशे चाळीस, डिलेवरीज चारशे बारा. कॅन्सर विभा विभागामध्ये पाच हजार आठशे किमोथेरपी आपण सर न- मोफत करून घेतलेल्या आहेत. I C यूमध्ये आपल्याकडे एन I C U, आपल्याकडे M I C U, S I C U यासारखे वेगवेगळे तज्ज्ञ विभाग आहेत. एन I C यूमध्ये तीनशे पन्नास बाळांचे मोफत उपचार आपण करून घेतलेले आहेत.